पूर्वी हा भाग अजित पवार बघत होते त्यामुळे पुणे जिल्ह्यात माझा संपर्क कमी होता तालुक्यातील अनेक नागरिक मला भेटले त्यामध्ये रस्त्यांच्या कामात मोठं कमिशन घेतलं जात असल्याचं सांगण्यात आलं इंदापूर तालुक्यात काम करण्यासाठी अधिकारी नको म्हणत आहेत आणलेला निधी योग्य पद्धतीने वापरला पाहिजे काही गावात रोडची बिलं निघालीत मात्र रोड अस्तित्वात नाहीत अनेक गावात जेवण ठेवण्यात आलं होतं अनेक कार्यकर्त्यांना धमक्या देण्यात आल्या होत्या चांगला विचार या भूमीला आहे त्यामुळे धमकी दिली तर लोक घाबरतील असं कोणाला वाटत असेल तर ते तर ते स्वप्नात जगत धमकी दिली तर नेते घाबरतील पण इथले कार्यकर्ते घाबरणार नाहीत असा ना ना मला विश्वास आहे त्यांना कोणाचा फोन आला असावा किंवा सांगितला असावं मात्र भातकळ यांना कोणी काय सांगितलं हे मला माहिती नाही ज्या लोकांना भाजप घाबरत त्या लोकांना अडचणीत आणायचं हे काम भाजप करत आहे ट्विट केली कारवाई झाली हे लोक उघड्या डोळ्याने पाहत आहेत भाजप कोणावरही कारवाई करू शकतं कर्नाटकमधील दोन शेतकरी ज्यांना घर नाही अशा शेतकऱ्यांवर कारवाई केली जर मी माझ्या आजोबाची जर मी माझ्या आजोबांची साथ दिली त्यांच्या विचारासोबत गेलो हे मी आणि युगेंद्र यांनी दाखवून दिलं आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी अजित पवार गटाचे कार्यकर्ते काहीही करतायत महाविकास आघाडीचे पस्तीस उमेदवार निवडून आलेले लवकरच आपल्याला दिसतील सगळ्या गोष्टी एकाच भाषणात बोलल्या तर पुढच्या भाषणात काहीतरी बोलायला पाहिजे टप्प्याटप्प्याने सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम करू जर कुठल्या नेत्याने हे वक्तव्य केलं असतं त्याच्यावर मी उत्तर दिलं असतं अशा कार्यकर्त्यांवर मी बोलत नाही आता इथं आल्यानंतर म्हणजे पूर्वी हा पूर्णपणे भाग अजितदादा तिथे बघत होते त्यावेळेस माझा संपर्क या भागामध्ये कमी होता आणि मी पुणे जिल्हा सोडून मग इतर जिल्ह्यांमध्ये पार्टीसाठी तिथं मी जायचो या कार्यक्रमाला येण्यापूर्वी मी अर्धा एक तास आधी आलो होतो अनेक नागरिक मला भेटले आणि नागरिकांनी सांगितलं की इथले जे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत आणि मग मा तुम्ही मगाशी बघितलं मला एक पत्रसुद्धा देण्यात आलं होतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कमिशन हे घेतलं जातं आज इथं जे सामान्य लोकं आहेत त्यांना अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर पैसे दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही अधिकारी या तालुक्यामध्ये म्हणजे आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये यायला नाही म्हणतात घाबरतात वेगळ्या पद्धतीची दहशत आहे त्याच्याचबरोबर तुम्ही जर रोडची क्वालिटी बघितली निधी आणला आहे पण निधी आणल्यानंतर तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे पण आता या पावसामध्येच तुम्ही बघितलं तर बरेचसे रस्ते हे खराब होतील काही गावांमध्ये खर्च झाला आहे रोडवर झाला आहे पण रोड दिसत नाही विकास कामं दिसत नाही मग बिलं कशी निघाली असाही प्रश्न तिथं निर्माण होतो काही नेते नेत्यांचे काही पी ए आहेत त्या पी एंकडे पंधरा पंधरा वीस वीस हायवा गाडी एक हायवा गाडी चाळीस पन्नास लाखाची असते हरकत नाही पी ए मोठा होत असेल तर काही हरकत नाही पण विषय एवढाच आहे की फक्त पी ए मोठा नव्हता जर सामान्य कुटुंबातली लोकं जर मोठी झाली तर ते कुठंतरी आपल्या सगळ्यांना आवडेल तर मी इथं आल्यानंतर जी लोकांची भावना होती ती फक्त बोलून दाखवली धमकी दिली अनेक गावांमध्ये जेवण ठेवण्यात आलं होतं पण शेवटी स्वाभिमानी जनता आहे इथली एक चांगला विचार या भूमीला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुणीतरी धमकी दिली, दिली। म्हणून इथली लोकं थांबतात असं जर कुणाला वाटत असेल तर ते स्वप्नात जगत आहेत इंदापूर आणि बारामती मतदारसंघातली जी जनता आहे आणि खास करून महाराष्ट्रातली जनता आहे के की केंद्रातले लोकं असू द्या नाही तर भाजपचे कुठलाही नेता असू द्या कितीही धमकी दिली तर कदाचित नेता घाबरेल पण कार्यकर्ता आणि इथली जनता कधीही घाबरणार नाही असा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे विश्वास आहे प्रवीण अजून चाळीस दिवस आहेत प्रचाराला आणि जेव्हा केव्हा मतदान होईल त्यामुळे या चाळीस दिवसामध्ये काय काय होतंय हे आपल्याला दोन्ही बाजूली बघायला मिळेल पण नक्कीच काहीतरी सकारात्मक होईल एवढंच या भूमिकेतून या बाजूला मी सांगतो काय माहिती त्यांना कदाचित फोन आला असावा सांगितलं असावं ज्या ज्या लोकांची भीती वाटते पवार सुद्धा ईडीने कारवाई केली होती पत्र दिलं होतं अख्खा महाराष्ट्र मुंबईला यायला निघाला होता ईडी घाबरली माघार घेतली संजय राऊत साहेबांना जेलमध्ये टाकलं होतं ते परत बाहेर आले आत्तासुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी ते लढत आहेत त्यामुळे भातकलकर साहेबांना काय कुणी काय सांगितलं हे मला माहीत नाही पण ज्या ज्या लोकांना भाजप घाबरते आहे त्या त्या लोकांना आज अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्याने सामान्य लोक बघत आहेत त्यामुळे त्यांनी ट्विट केली कारवाई झाली तरी लोक हे बी जे पीबरोबर शंभर टक्के आजही नाही आणि येणाऱ्या ना लोकसभा आणि सुद्धा राहणार नाही असं विश्वास आम्हाला सगळ्यांना वाटतं कोणावर कारवाई करेल हे सांगता येणार नाही कर्नाटकामध्ये दोन असे शेतकरी आहेत ज्यांना घरसुद्धा नाही अशा शेतकऱ्यांवर कारवाई इडिली केलेली आहे त्यामुळे कोणाला कशी कारवाई करेल हे आज सांगता येणार नाही पण महत्त्वाचं एक आहे की पवार कुटुंब जसं आपलं महाराष्ट्रातलं कुठलंही सामान्य कुटुंब घेतलं तरी त्या कुटुंबामध्ये विचाराला किंमत आहे आणि आज विचाराला किंमत देत आजोबाबरोबर राहणं महत्त्वाचं आहे विचाराबरोबर राहणं महत्त्वाचं आहे हे मी तिथं दाखवून दिलं युगेंद्रली दाखवून दिलं आणि या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कुटुंबातले नवीन पिढीला जर तुम्ही विचारलं तर हेच आमच्या नेत्याला दाखवण्यासाठी बघा आम्ही काय करतो आहे तेवढंपर्यंत ठीक आहे पण लोकांना माहीत आहे की काय करायचं आणि तुतारी या बारामती मतदारसंघामध्ये आणि महाविकास आघाडीचे पस्तीस पेक्षा जास्त उमेदवार या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आपल्या सर्वांना बघायला मिळतात भाषणात जर दाखे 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 दाखे। एकाच भाषणामध्ये सगळ्या गोष्टी बोलल्या तर पुढच्या भाषणामध्ये काहीतरी ठेवलं टप्प्याने सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम करू एवढंच इथं सांगतो कुठल्या एका नेत्याने जर वक्तव्य केलं असतं नाही तर ते स्टेटमेंट दिलं असतं त्याच्या उत्तर दिलं असतं अशा कार्यकर्त्यांबद्दल मी काय बोलत नाही बारामती लोकसभा मतदारसंघात विजय शिवतार बघा ते कोणा कुठले कोणाला संपवायला निघालेत हे मला तरी सांगता येणार नाही शिवतरे साहेब कुठल्या पक्षात आहे एकनाथ शिंदे साहेबांचा सा। एकनाथ शिंदे साहेब कुठल्या सरकारमध्ये आहेत तर बी जे पी अजितदादा गट आणि स्वतः ते सरकारमध्ये आहेत आता त्यांचाच नेता म्हणजे शिवतरे साहेब जर शिंदे साहेबांचा सा ऐकत नसतील तर शिंदे साहेबांना विचारा का तुमचा कार्यकर्ता ऐकत नाही तुमचं पदाधिकारी ऐकत नाही आणि शिवतरे साहेबांना हे विचारा की बाबा तू सत्तेत असताना सुद्धा अजितदादांच्या विरोधात का बोलतो आहे विरोधात ते बोलणार काय मी विरोधात आहोत पण सत्तेत असणाऱ्या नेत्याच्या विरोधात ते बोलतात मग शिंदे साहेबांचं ते सा ऐकत नाहीत मग भाजपच्या चाणक्य नीती हुशार असणार एका नेत्याचं ते ऐकतात का जे कुठेही फाटाफूट करण्याचा नेहमी नेहमी प्रयत्न करतात हे शिवतरे साहेबांनी ऐकावं बस एवढंच आहे संग्राम विचार माध्यमातून उमेदवारी कुठला विचार नवो विचार म्हणजे त्याचा अर्थ ते भाजपमध्ये प्रवेश लवकरच करतील दादा संग्राम आज असं नव्हतं की आज खरं तर त्यांना विनंती केली होती त्यांनी सांगितलं होतं की मी मला एक कार्यक्रम येतो का कार्यक्रम कॅन्सल करण्याचा मी प्रयत्न करतो पण झालं नाही तर मला येता येणार नाही पण मी तुम्हाला सांगतो की तीन दिवसानंतर त्यांच्या घरी मी स्वतः तिथं जाणार आहे आणि तिथे असणारे जे भोर मतदारसंघ आहे तिथंसुद्धा ते आणि आम्ही मिळून कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत लोकनिर्णय तिथं घेणार विषय एवढाच आहे की त्यांची जी युती आहे त्याला फटका नक्कीच बसेल म्हणजे एक तर साहेबांचं ते ऐकत नाहीत आणि भाजपचं जरा जास्तच ऐकायला लागलेत आणि नवीन मोहीम त्यांनी काय सुरू केली तर नमो भाजपमध्ये ते प्रवेश करतील त्यांच्यात त्यांच्यात फाटाफाटी आहे अव हे जे सगळे पक्ष आहेत आज जे बी जे पीबरोबर लढत आहेत त्यांचे चाळीस चाळीस आमदार आहेत बरोबर आहे अजितदाना चाळीस आमदार एकनाथ शिंदे साहेबांचे चाळीस आमदार आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना बी जे पीची एक अपॉइंटमेंट घेण्यासाठी दहा दहा दिवस घालवावे लागतात आणि एक आमदार असणारा पक्ष जो आहे मनसे त्याला लगेच बोलवलं जातं लाल सतरंजी हांतरली जाते म्हणजे ह्याच्यात बघा काय करतात आता उदयनराजे साहेबांचा सा जेव्हा प्रवेश होता तेव्हा केवढा मोठा कार्यक्रम घेतला साहेब आता दिल्लीत तीन दिवस झाले बसून आहेत त्यांना वेळसुद्धा देत नाही मग हे जे भाजप आहे ते फक्त नेत्याला जवळ करतात संपवतं बाकी काही करत नाही या पक्षाचं जे अजितदादा मित्रमंडळ आणि जो आपला शिंदेसाहेबांचा सा जो पक्ष आहे तो पुढे विधानसभेला दिसणार सुद्धा नाही अशी परिस्थिती हे भाजपचे लोक करून ठेवतील आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत आपले